नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत एक वर्षाच्या बाळासाठी अंगरखा कुर्ता. त्याच्यासाठी अगोदरच मेजरमेंट दिलेले आहेत आणि किती कापड लागणार हेही सांगितलेलं आहे. तर एक मीटर अस्तर, एक मीटर लायनिंग आणि पाव मीटर पैठणीचं कापड लागणार आहे अंगरख्याची डिझाईन करायला. आता आपण हे अस्तराचं कापड ओपन करून घेऊया आणि त्याला दोन फोल्ड करून घेऊया. फोल्डवाली बाजू आपल्या साईडला करून घ्यायची आहे, सरळ एक खाली लाईन मारून घ्यायची आहे, कापड वर खाली असतं ना म्हणून. आता कुर्त्याची उंची चौदा अधिक एक पंधरा टाकते आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तेरा पण टाकू शकता. शोल्डर चार इंच घ्यायची आहे, मुंडाखोली साडेचार इंच घ्यायची आहे कारण स्लीव्ज लावायचे आहेत आपल्याला इथे म्हणून. छाती बावीस इंच आहे, त्याचा चौथा भाग साडेपाच इंच होतोय आणि त्याच्यात दीड इंच आपण मार्जिनला टाकूया. तसंच खाली कमरेला पण साडेपाच आणि प्लस दीड इंच टाकायचं आहे आणि सरळ लाईन मारून घेऊया इथे, कारण बाळाची छाती आणि कंबर एकसारखीच असते. आता इथे आपण मुंड्याला आकार देऊन घेऊया. कर्व स्केल असेल तर कर्व स्केलने आकार द्या. गळ्याची रुंदी इथे मी दीड इंच घेते आहे, दीड ते पावणे दोन इंच तुम्ही घ्या. दीड इंच गळा रुंदी आणि पुढील गळा आपल्याला तीन इंचावर टाकायचा आहे, त्याचं फक्त मी मार्किंग करून घेते. आणि हा पाठील भाग आहे, तर पाठील गळा आपल्याला एक इंचावर टाकायचा आहे, तर एक इंचावर हे मार्किंग केलं आणि गळ्याचा आकार दिलेला आहे. आता हा पाठील भाग संपूर्ण आपण Cutting करून घेऊया. हे बघा झालेला आहे. आता इथे फक्त आपण पाठील गळा Cutting करतो आहे. हा पाठील भाग तर आपला तयार झालेला आहे. हे बघा इथे मी बॅक म्हणून लिहिलेला आहे हा पाठील भाग. इथे थोडासा कमरेला मी थोडासा स्लाइटली शेप देते पाव इंच आतमध्ये घेऊन, नाही दिला तरी काय हरकत नाहीये. तर हा पाठील भाग तयार आहे. आता आपल्याला पेपर घ्यावा लागेल, एक ब्राऊन पेपर किंवा न्यूजपेपर घ्या. दोन फोल्ड करून घ्या त्याला, फोल्डवाली बाजू आणि वर आपला हा बॅक पार्ट ठेवून द्यायचा आहे आणि संपूर्ण उमटवून घ्यायचा आहे चॉकने मार्किंग करून. आणि तो भाग आता आपण हा Cutting करून घेऊया. ब्राऊन पेपर नसला तर न्यूजपेपरवरही तुम्ही करू शकता. पाठील गळा नाही कापायचा याच्यावर, फक्त बाकीचं सगळं स-, संपूर्ण Cutting करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पुढील गळा काढायचा आहे, जो मी तीन इंचावर मार्किंग करते आहे आणि व्ही शेप देऊन घेऊया ह्या गळ्याला, पुढील गळ्याला. ओके, आता हा भाग ओपन करायचा आहे. आपल्याला केवढा मोठा अंगरख्याचा पॅटर्न हवा आहे त्याप्रमाणे मार्किंग करूया. तर इथे मी साडेतीन इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि एक सरळ ला-, लाईन मारून घ्यायची इथे. साडेतीन ते चार इंचावर तुम्ही मार्किंग करून घ्या, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. आणि तो व्ही शेप पुढे वाढवायचा.
आणि एवढा वाढवायचा ना की आपल्याला आर्म होलपर्यंत गेला पाहिजे, आपल्या मुंडा गोलीपर्यंत तसा आकार आला पाहिजे. कारण आपल्याला रश्श्या बांधायच्या आहेत ना, तर एक रश्शी आपली इथे अंगरख्याला असणार आहे आणि एक आपल्या काखेखाली असणार आहे ना, म्हणून. आता हे मार्किंग केलेला भाग आपण Cutting करून घ्यायचा. हा एवढाच भाग आपल्याला हवा आहे, उरलेला तो फेकून द्यायचा आहे. इथे फक्त गळाची मार्किंग करून ठेवूया आपण की आपला व्ही शेप कुठे तयार होतो तो. आता हा आपला एवढा भाग उरलेला आहे अस्तरातला, तर हा डबल फोल्डच आहे. आता ह्याच्यावर आपण आपलं पेपर ठेवून घेऊया आणि संपूर्ण उमटवून घेऊया हा भाग. आणि आता ह्याचे दोन तुकडे आपले होतील तयार. Cutting करून टाकूया हा, एक लेफ्ट साईड आणि एक राईट साईड असा तयार होऊन जाईल ह्याच्यामध्ये. हा पुढील भाग आहे, ह्याचा आपल्याला आता अंगरखा पॅटर्न तयार करायचा आहे. तर याच्यावर मी लेफ्ट आणि राईट आता लिहून घेईन. हे बघा, ह्याच्यावर ठेवून दाखवते मी. आणि इथे बघा आपल्याला हा गळा कुठे संपतोय तिथे मार्किंग करून ठेवायचा आहे बस. गळ्याच्या इथे एक छोटासा नॉच पाडून घेऊया आपण, म्हणजे ठेवायला बरं पडतं एकावर एक ठेवताना अंगरखा पॅटर्न. आता बघा हा लेफ्ट साईड झालेली आहे आपली डावी बाजू आणि ही उजवी बाजू, लेफ्ट आणि राईट असं मार्किंग करून घ्यायचं, चॉकने लिहून घ्यायचं. आता इथे बघा जो मध्यभाग आहे ना गळ्याचा, त्याच्यावर मी एकावर एक हे अंगरखा पॅटर्न ठेवते आणि बघा किती सुंदर दिसतंय हे. हे फक्त अस्तर आहे, मेन कपड्यावर शिवल्यावर तर अजून सुंदर दिसतं. तर हा पाठील भाग झालेला आहे आणि पुढील भाग पण आपला तयार झालेला आहे. हे मी दोन्ही तुमच्या अस्तराचे तुम्हाला मी दाखवते हे दोन्ही प्रकार. तर सेम आता हेच आपल्याला आता आपल्याला मेन कपड्यावर Cutting करायचं आहे. तर हे सिल्कचं कापड आहे जे मी घेतलेलं आहे. आता याला दोन फोल्ड करून घेऊया, ज्याप्रमाणे आपला बॅक पार्ट बसेल त्याप्रमाणे. कापड आपल्याला वाचवायचं इथे, कारण ह्याच्यापासून आपल्याला पुढील भाग पण करायचा आणि स्लीव्स पण काढायचे आहेत ना, म्हणून. तर हा बॅक पार्ट मी Cutting करून घेतलेला आहे. आता हे उरील भा उरलेल्या भागामध्ये आपण पुढील भाग एकच पार्ट घ्यायचा आहे, कारण दुसरा भाग मला पैठणीवर Cutting करायचा आहे, पैठणीच्या कपड्यावर. तर बघा हा उजवावाला भाग आहे ना तो मी घेतलेला आहे आणि डाव्या बाजूला आपल्याला पैठणीचा भाग येणार आहे. तर हे एवढंसंच तुकडा माझ्याकडे उरला होता, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक पाव मीटर कापड घेऊन या आणि त्याच्यावर हे पॅटर्न तयार करू शकता. तर ते हे दोन तुकडे मी जॉईन करणार आहे आणि हा लेफ्ट साईडचा भाग आपला तयार होईल, डाव्या बाजूचा भाग. तर हे मी शिवताना तुम्हाला दाखवेनच की कसं करायचं आहे. आता हे संपूर्ण टॉपचं Cutting झालं आहे, आता स्लीव्स Cutting करून घेऊया. एवढं भाग उरलेला आहे कपडा, यातला चार फोल्ड करून घेऊया. स्लीव्सची उंची तुम्ही दहा इंच घ्या त्याच्या अगोदर आपल्याला मुंढा मोजून घ्यायचा आहे, बॅक पार्ट घ्यायचा आणि मुंढा मोजायचा. जो काही मुंढा येईल ना त्याच्यातनं अर्धा इंच आपल्याला वजा करायचे, मी नेहमी सांगते त्याप्रमाणे. आता इथे बघा माझा उं-, मुंढा येतोय साडेसात इंच, तर मी अर्धा इंच वजा करून मी मार्किंग करणार आहे. त्याच्या अगोदर ही कॅप हाईट सा सव्वा दोन इंचावर मी टाकलेली आहे कॅप हाईट. साडेसहा इंचावर स्लाइटली जाऊन सहा सात इंचावर स्लाइटली गेलेली आहे आणि एक इंच आतमध्ये आलेली आहे. स्लीव्हजचा राऊंड घेतलेला आहे साडेतीन इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन घेतलेली आहे. आणि स्लीव्हजची हाईट आपल्याला इथे घ्यायची आहे दहा ते अकरा इंच तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि इथे मी मार्किंग करून घेते आहे. आणि आपण छोटा सिंपल आकार टाकून घेऊया. ह्याला काय अशी कर्व स्केल नसली तरी चालते, लहान मुलांचंच आहे. आणि ह्याला प-, पुढील मुंडा पाठील मुंडा हा काय प्रकार नसतो, एकच भाग असतो, एकाच प्रकारे Cutting करायचं असतं. तर स्लीव्ज Cutting करून झालेली आहे आपली इथे. स्लीव्जला तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अशी पट्टी पण लावू शकता, मी लावणारच आहे पुढे जाऊन. आता आपण शिवायला घेऊया. आधी सगळ्यात अगोदर आपण ना पाठील भाग तयार करून घेऊया. तर हे बघा सल सुरळ सल सुलट बाजू ठेवलेली आहे आपल्या सिल्कच्या कपड्याची आणि त्याच्यावर हा अस्तर ठेवलेला आहे. गळ्याला आणि खाली कमरेला इथे सरळ शिवून घ्यायचं आहे, नॉचेस पाडायचे आहेत आणि उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पाठील भाग तयार होऊन जाईल. उलटं करून झाल्यावर त्याला अस्तर आहे ना जे आपल्या मेन कपड्याला फिक्स करून टाकायचं आहे. हे पहा इथे आपला पाठील भाग तयार झालेला आहे. आता पुढील भाग तयार करायला घेऊया. तर हा डावा भाग घेतलेला आहे मी लेफ्ट साईडवाला. लेफ्ट साईडला मला पैठणीचं कापड लावायचं आहे, जे माझ्याकडे हे एवढंच होतं, दोन तुकड्यामध्ये आहे, तर मी हे जॉईंट मारून घेते आहे. ते मोर कसे आहेत ते बघा, सरळ ठेवून त्याप्रमाणे बस बसवा ते कापड. आता इथे मी एक जॉईंट टाकून घेते इथे.
आणि नंतर मग काय करूया, हे जॉईंट करून झालं ना की ह्याला व्यवस्थित इस्त्री करून घ्यायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित बसेल, कारण हा जॉईंट आला आहे ना म्हणून. तुमच्याकडे सरळ कापड असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, सरळ सलग. तर इथे मी ह्याला प्रेस करून घेते व्यवस्थित आणि मग आपण त्याला लेफ्ट कपड्यावर बसूया, लेफ्ट साईडच्या. हे बघा इथे माझं प्रेस करून झालेलं आहे. आता मी काय करते बघा, ज्या दिशेने मी लिहिलेलं आहे ना एल, तीच बाजू वरच्या साईडला ठेवून देऊया आपण, म्हणजे चुका चूक चूक होणार नाही काहीच. हे असंच करा तुम्ही. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा अंगरखा आहे ना, तर मी अंगरख्याला ह्या रश्शा बांधणार आहेत. दहा दहा इंचाच्या ह्या रश्शा मी घेते आहे. दहा इंचाच्या ह्या चार रश्शा घ्यायच्या आहेत आपल्याला, चार तुकडे. दहा ते बारा इंच तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला हव्या त्याप्रमाणे, म्हणजे तुम्हाला मोठी हवी असेल तर बारा इंचापर्यंत तुम्ही घ्या. आणि जर तुम्हाला ह्या रश्शा बांधायच्या नसतील ना तर तुम्ही तिथे प्रेस बटन पण लावू शकता किंवा हुक पण लावू शकता, हुक लूक लावू शकता. तर एक रशी तर आपण वरती त्या टोकापाशीच लावायची आहे आणि दुसरी ना आपण चार इंच खालीवर लावू शक लावायची आहे. दोन बास होतात रश्शा, हवी असेल तर आणखीन एखादी पण लावू शकते, पण दोन दोन बास आहेत. पाहिजे तर मग एखादा प्रेस बटन किंवा हुक पण लावू शकता, जास्त ओपन वाटत असेल तर. तर हे बघा मी चार इंचावर दुसरी रश्शी ठेवलेली आहे. तर ह्या रश्श्यांवर ना आपल्याला आता शिलाई मारायची, म्हणजे गळ्याला मारायची आहे, सरळ मारायची आणि खाली कमरेला पण मारायची. आता हे बघा गळ्याला मी शिलाई मारतीये पाव इंचावर. बघायची नीट रशी आहे का नाही तर रशीवर शिलाई जाईल. आता इथे आल्यावर आपल्याला रशीवर शिलाई हवी आहे, तर व्यवस्थित काम करायचं आहे. आता ही बघा इथे दुसरी रशी पण व्यवस्थित लावून घ्यायची आहे तिथे. आणि मग आता हे खाली कमरेला पण आपण शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून झाली की हे एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते Cutting करून टाकायचं. मी क खूपदा सांगितले आधी कपडा कधीच गळाबिळा कापायचा नाही, नंतर कापायचा जॉईन करून झाल्यानंतर. आता इथे बघा मी काय केलेली आहे, जिथे आपला व्ही शेप संपतो ना ती मार्किंग केलेली आहे, ती ती आपल्याला पुढे उपयोगी येणार आहे म्हणून मी ती ठेवलेली आहे मार्क करून. तर झालेलं आहे बघा एक्स्ट्राचं कपडा Cutting करून झालेला आहे. आणि आता हे कापड आपण संपूर्ण उलटवून घेऊया. एक बाजूला एका टोकाला तर रशीच आहे, त्यामुळे तो टोक तर पटकन बाहेर येईल आपलं. खालचा टोक पण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आणि आता वरून किनारीची शिलाई मारून घेऊया व्यवस्थितपणे, म्हणजे छान फिनिशिंगला दिसतो हा ड्रेस. आणि संपूर्ण मग अस्तर जे आहे ना ते आता ह्या पैठणीच्या कपड्याला फिक्स केल्यानंतर मग एक्स्ट्राचं कापड जे काय आहे ना ते Cutting करून टाकायचं. आधीच कधीच Cutting नाही करायचं, मग कधी कधी काय होतं कमी पडतात ते कपडे, म्हणून संपूर्ण फिक्स केल्यानंतर Cutting करायचं. आणि मग त्याचा आणखीन एक फायदा काय होतो, उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला लटकन वगैरे पण बनवता येतात, कारण आपण व्यवस्थित कापून घेतो ना. तर हे बघा हा आपली डावी बाजू झालेली आहे. आता आपण उजवी बाजू जी आहे ना ती आपल्या प्लेन सिल्कच्या कपड्यावर करायची आहे. तर बघा ज्या बाजूने मी आर लिहिलेला आहे ना तीच बाजू वरच्या साईडला घेतलेली आहे, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही.
आता त्या मगाशी शिवलं ना त्याचप्रमाणे गळ्याला समोर आणि खाली कमरेला शिलाई मारून घेऊया आपण आणि उलटं करून घेऊया. आणि उलटं करून झाल्यानंतर त्याची टोकं बाहेर काढायची आणि त्याला बारीक किनारीची शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपले उजवा आणि डावा असे दोन्ही भाग तयार झालेले आहेत आणि ते पैठणीच्या कपड्यामुळे खूप सुंदर लुक आलेला आहे. आता इथे बघा, जिथे मी व्ही शेपची मार्किंग केली होती गळ्याची ना, ते एकावर एक ठेवायचं उलटं करून आणि ते तिथे ना आपण एक बॉल पिनने फिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला ना रशी लावायला व्यवस्थित पडेल. आता ह्या साईडला पण आपल्याला रशा लावायच्या आहेत, मग तिथे व्यवस्थित लावल्यानंतर आपल्याला अंदाज येतो की रशी एक्झॅक्ट कुठे लावायची. तर एक काखेच्या इथे लावायची, पण एक्झॅक्ट काखेमध्ये न लावता थोडंसं खाली लावा, पाव इंच खाली, कारण तो भाग वरती परत आपला स्लीव्जला शिवण्यामध्ये जाणार आहे, त्यामुळे पाव इंच खाली लावा ती आणि परत चार इंच खाली दुसरी रशी लावा. पण हे एकावर एक व्यवस्थित बॉलपिनने फिक्स केल्यामुळे आपल्याला अंदाज येतो की रशी कुठे लावायची. तर बघा, ही दहा इंचाची आहे, तुम्हाला हवा असेल याच्यापेक्षा मोठी रशी तर तुम्ही बारा किंवा तेरा इंचाच्या पण कापू शकता. आता ह्या रश्यांना ना खाली आपल्याला लटकन पण लावायचे आहेत, ते मी पुढे दाखवेन. तर हा पुढील भाग आपला तयार झालेला आहे, त्याच्यावर आपण पाठील भाग ठेवून बघायचा बघायचा व्यवस्थित परफेक्ट बसलाय का. जर एक्स्ट्राचं काय असेल तर Cutting करून टाकायचं. म्हणजे कसं कधी कधी अंगरखा शिवून झाल्यानंतर थोडाफार एक पाव अर्धा इंचाने जास्त होतं, तर त्यामुळे ते Cutting करून टाकायचं. आता इथे मी काय करते, शोल्डर शिवून घेते. शोल्डर जॉईन करून घेऊया आपण आधी, डबल टिप मारून घेऊया आणि कडेला पण डबल लॉक करून घ्यायचं, म्हणजे तो उघडणार नाही. आता इथे शोल्डर आपलं जॉईन करून झालेलं आहे. आता इथे बघा, जॉईन केल्यानंतर आपल्याला लक्षात येत आहे की थोडं काखेच्या इथे पुढील भाग मोठा आहे, आधी मी बॉलपेनने फिक्स करून घेतलं व्यवस्थित, म्हणजे हलणार नाही कापड. आणि आधी एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते Cutting करून टाकूया, कारण अंगरख्याचं थोडंफार असं होतं, जरासा एक्स्ट्रा येतो तो, अर्धा इंच पाव इंच आणि असा एक्स्ट्रा येतो, काही हरकत नाही. बॅक पार्ट ठेवायचं आणि व्यवस्थित ठेवून Cutting करून टाकायचं, काही साईजमध्ये फरक नाही पडत आहे, कारण बॅक पार्टप्रमाणेच आपण कट करतोय ना. तर इथे झालेलं आहे बघा आपलं जॉईन करून. आता इथे शोल्डरला पण वरून एक छोटीशी प्रेस स्टिच मारते आहे, दाब टिप, म्हणजे व्यवस्थित फिक्स बसेल, धागे पण निघणार नाही. पाहिजे तर ओव्हरलॉक पण करू शकता. आता हे बघा आपलं संपूर्ण तयार झालेलं आहे. आता आपल्याला स्लीव्ज लावायचे आहेत. हे असंही छान दिसेल, स्लीव्ज नाही लावले तरी काही हरकत नाही, फक्त मुंडा फिनिश करून टाकायचा क्रॉस पट्टीने. मला स्लीव्ज लावायचे होते म्हणून मी इथे स्लीव्ज लावते आहे. म्हटलं तुम्हाला तो पॅटर्न म्हणजे स्लीव्ज कसे लावायचे तेही दाखवता येतील. तर हे त्या पैठणीच्या कपड्यातला एवढूसा तुकडा उरला होता तोही मी वापरते आहे. आता ही बघा त्याचे दोन पट्ट्या केल्या आणि आता त्या पट्ट्या आपण पलटवून स्लीव्जला एक छोटीशी छानशी डिझाईन पण तयार होईल. खाली तुम्ही नाही केली तरी काही हरकत नाही आणि इवन स्लीव्ज नाही लावले तरी काही हरकत नाही. हा विदाऊट स्लीव्सचा पण अंगरखा पॅटर्न खूप सुंदर दिसतो आणि आता सध्या ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही इन्स्टावर खूप व्हिडिओ बघितले असतील, फोटोज बघितले असतील ह्याचे, की विदाऊट स्लीव्सचा पण आहे असा ओव्हरलॅप कुर्ता. तर हे बघा आपलं झालेलं आहे ती पट्टी लावून, फक्त आतमध्ये एक अर्धा इंच फोल्ड मारायची, तुम्हाला जेवढी ब्रॉड हवी आहे त्याप्रमाणे. आणि एक्स्ट्राचं काय कापड असेल ते Cutting करायचं. असे दोन्ही स्लीव्ज आपण तयार करून घ्यायच्या आणि आता आपण हाताला लावायला घेऊया, आपल्या टॉपला लावायला घेऊया. एक स्लीव्ज तयार झालेली आहे. आता ही बघा ही एका बाजूला मी लावायला घेते आहे. तर मी काय करणार आहे, मी मधून शिवायला घेणार आहे स्लीव्ज मधल्या भागातून. स्लीव्सचा जो मध्य भाग आहे ना तिथून आता आपण स्लीव्ज जॉईन करायला घेऊया शोल्डरपासून. आता इथे मी पाव इंचावर शिलाई मारते आहे. कापड जराही खेचायचं नाही आहे स्लीव्सचं, व्यवस्थित लावायचं आहे. आता बघा एक बाजू झालेली आहे, आता दु उलटं करून दुसऱ्या बाजूने पण लावून घेते आहे. ही ऑलरेडी भाग शिवलेला आहे. आता शोल्डरपर्यंत यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा व्यवस्थित आपला आर्म होल वगैरे व्यवस्थित करायचा, मुंढा खालची स्लीव्ज पण नीट सरळ करून घ्यायची आणि व्यवस्थित लावत जायची आणि कुठलाही भाग ताणायचा नाही आहे इथे. मुंड्याकडचा भाग पण ताणायचा नाही, स्लीव्ज पण ताणायची नाही आहे. इथे थोडंफार मागे पुढे होतो, म्हणजे एक अर्धा पाऊण इंच होतं, स्लीव्ज जास्त येते, काही हरकत नाही, थोडीशी असेल जास्त तर Cutting करून टाकायची. आणि आपल्या स्लीव्जला मुंढ्याला डबल टिप मारून घ्यायची, ओव्हरलॉक करून घ्यायचं. असे दोन्ही भाग करून घ्यायचे आहेत. एक भाग दाखवलेला आहे, दुसरा भाग पण असाच तयार करून घ्या आणि त्याला ओव्हरलॉक करून घ्या.
बघा स्लीव्ज लावल्यावर काय सुंदर लूक आलेला आहे. बघा दुसरा भाग पण झालेला आहे तयार, ओव्हरलॉक पण करून झालेला आहे आपलं. आता फक्त आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे, जी मी एक इंचावर मारणार आहे. आणि परत बाहेरून अर्धा इंचावर तुम्ही एक लुझिंगची शिलाई पण मारा. आणि तुमच्याकडे तुमचं बाळ जवळच असेल तर त्याला घालून आणखीन फिटिंग हवं असेल तर अजून अर्धा इंच आतून पण फिटिंगची शिलाई मारा, कारण हा त्याला असाही एक दोन वर्षापर्यंत आरामात होईल हा कुर्ता. आणि ह्याचा ओव्हरलॉक ब-, घात बनवल्यामुळे काय होतं, हातातून डोक्यातून घालायला म्हणजे बाळाला जमत नाही ना आपल्याला, हे असले कपडे ताणत नाहीत ना हे कपडे, म्हणून ओव्हरलॅप असला ना की घालायला पण इझी जातो. इथे मी डबल टिप मारून घेते आहे एक इंचावर शिलाई मारून. दुसरा भाग पण असाच करून घेऊया आपण. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला शा-, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि हाईप नाही करत आहेत तुम्ही, हल्ली मी पाहते की हाईपच येत नाही आहेत, तर प्लीज हाईप करा आपल्या चॅ-, आपल्या चॅनलला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हाईप करा. हे बघा दोन्ही बाजूने आपली शिलाई मारून झालेली आहे फिटिंगची. आता मी ही रश्शा ओपन केलेले आहेत. आता या रश्श्यांना आपल्याला ना काय लावायचं आहे, लटकन लावायचे आहेत. तर तुमच्याकडे पैठणीचं कापड उरलं असेल तर तुम्ही त्याचे लावा. मी ह्या पिंकवाल्या कपड्याचेच लटकन लावणार आहे. हे बघा आता तुम्हाला दाखवते की कसं दिसेल. जर तुम्हाला ह्या रश्शा नको असतील ना तर तिथे एंड जिथे होतो ना पैठणीचं कापड तिथे तुम्ही प्रेस बटन पण लावू शकता किंवा हुक्स पण लावू शकता. हुक आणि आय केले तरी काही हरकत नाही. पण हे खूप सुंदर दिसतं, ह्याला हे लटकन लावले ना की अजून लुक सुंदर येतो त्याचा. बघा किती छान दिसतोय हा कुर्ता. तर आता फक्त लास्ट आपलं लटकन लावायचं राहिलेलं आहे. तर हे मी चार चार इंचाचे तुकडे काढलेले आहेत, चार चौकोन तयार केलेले आहेत चार चार इंचाचे. आणि आता हे साधे त्रिकोणावाले लटकन लावून घेते आहे इथे मी. तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे व्ह्यूज नाही येत आहेत तेवढे पाहिजे तसे. आता धोतीच्या व्हिडिओला पण एवढे व्ह्यूज नाही आलेले आहेत. हा अंगरख्याचा व्हिडिओ आहे, अंगरखा कुर्ताचा. तर शेअर करा मैत्रिणींना, तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा हे व्हिडिओ. आता आपल्या एक दोन ताईंनी मला कमेंट केली होती की ह्याच्यावरचा कुर्ता पण दाखवा, म्हणून म्हटलं हा कुर्ता आपण बनवूया. तर हे बघा आपला संपूर्ण कुर्ता तयार झालेला आहे, किती सुंदर दिसतोय पहा. वाव, खरंच खूप छान झालेला आहे. तर तर चला तर भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.